जय भीम. मित्र हो, आजपर्यंत आपण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची माहिती पाहत आलेलो आहे, परंतु बाबासाहेबांना भक्कम साथ असणारी त्यांची पत्नी रामू उर्फ Ramabai Bhimrao Ambedkar यांच्याविषयी आज आपण माहिती पाहत आहोत. रमाबाई यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1897 रोजी दाभोळजवळील वणंदगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव भिकू धोत्रे आणि आईचं नाव रुक्मिणी असं होतं. अतिशय गरिबीत वाढलेलं हे कुटुंब. रमाबाईला एक भाऊ आणि 3 बहिणी असणारी ही रमा हालाकीच्या परिस्थितीतून आपला उदरनिर्वाह करत होती, परंतु काळाने घात केला आणि प्रथमतः त्याच्या रमाईच्या आईचं निधन झालं. या दुःखातून सावरण्याच्या अगोदरच लगेचच वडिलांचाही मृत्यू झाला. त्यामुळं ही सर्व बालके पितृ आणि मातृत्व छायेला हरवून गेली. मग अशावेळी त्यांचे काका वलंगेकर व मामा गोविंदपूरकर यांनी या चारी भावंडाला मुंबईला आणलं. मुंबईत भायखळा मार्केटच्या चाळीत ते राहायला गेले. पुढे रमाबाईचं लग्नही झालं. 1906 रोजी भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी विवाह झाला. त्यावेळी भीमराव 14 वर्षाचे होते, तर रमा ही 9 वर्षाची होती आणि यांचा विवाह भायखळ्याच्या मार्केटमध्ये झाला. एकमेकांच्या गळ्यामध्ये हार पडले आणि निसर्गाने हे मुसळधार पावसाच्या स्वरूपात त्यांना आशीर्वाद दिला. लोक जेवायला बसायच्या अगोदरच पावसाने सुरुवात केली. तारंबळा उडून गेली. अल्लड रमाला काहीही कळत नव्हतं आणि भीमरावही बालकच होते. त्यामुळे या बालवयात दोघेही नवी भेट, कुणाची कुणाला ओळख नसताना दोघंही या पावसामध्ये एका छत्रीत उभं होते. हे किती अविस्मरणीय मुद्दा या रमाच्या लक्षात आहे. याचा विषय पुढेही आपण पाहणार आहोत.
तर दोघेही अगदी चिमुकले नवरा बायको एकाच छत्रीत उभा राहिली. एवढंच हे अल्लड आणि अनपढ प्रेम आणि वयसुद्धा. तेव्हापासूनच भीमराव रमाला रामू म्हणायचे. अगोदरची रमी जनतेची रमाबाई झाली आणि बाबासाहेबांची रामू झाली. बाबांच्या रामूला लिहिता वाचता येत नव्हतं. मग अशावेळी बाबासाहेबांनी तिला कमीत कमी फक्त लिहिता यावं आणि एखादं पत्र आलं तर वाचता यावं एवढं शिक्षण मात्र त्यांनी नक्की शिकवलं होतं. रमाबाईला 1924पर्यंत एकूण 5 मुले झाले. सर्वात मोठा मुलगा यशवंत, त्याचा जन्म 12 डिसेंबर 1912 रोजी झाला. यशवंत नंतर भीमराव BIT चाळीत राहू लागले. BIT चाळीत राहत असताना बाबासाहेबांच्या वडिलांचे निधनही अगदी 2 फेब्रुवारी 1913 रोजी झालं आणि बाबासाहेबांच्यावर फार मोठा दुःखाचा एक डोंगर कोसळला. मार्गदाता, आपला आधारस्तंभ, आपलं पाठबळ निघून गेलं. या दुःखाने ते कोसळून गेले. मग तेथून पुढे बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जवळजवळ 9 वर्षे गेली. त्यावेळी रमाबाईला फार त्रास सहन करावा लागला. हे अफाट कष्ट बाबासाहेबांना समजत होतं, परंतु त्याला काही पर्याय नव्हता. अगदी हे जीवन खेळत अगदी आनंदाने काढलं. अधूनमधून कधीतरी मुंबईला बाबासाहेब आले की ती सर्व दुःख वेदना विसरून जायची आणि प्रसन्न मनानं 2 दिवस अगोदरच साहेबांची वाट पाहत बसलेली असायची. पण जी व्यक्ती सगळ्या जगाचा, सगळ्या देशाचा, जगातील सगळ्या देशांचा अभ्यास करते, त्या व्यक्तीला रमोच्या कष्टाचं सुखदुःख सांगण्याची गरज नाही. ते बाबासाहेब जाणून घेतलं होतं, ते त्यांनी आकलन केलं होतं. म्हणूनच बाबासाहेबांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान हे एक पुस्तक लिहिलं होतं आणि हे पुस्तक त्यांनी स्वतः आपल्या प्रिय पत्नी रामूला अर्पण केलं होतं. या पुस्तकाच्या पहिल्या पानावर त्यांनी लिहिलं होतं, रामूला त्यांच्या मनाची सात्विकता, मानसिक सद्वृत्ती, सदाचारांचे पावित्र्य माझ्यासह दुःख सहन करण्यात अभावाने संकटाच्या काळात जेव्हा आमचे मदतनीस नव्हते तेव्हा सहिष्णुता आणि संमती दर्शवण्यासाठी प्रशंसासहित भेट करतो. वडील शब्दाचा हे स्पष्ट होतं की माझ्या रमाईला संकट काळात डॉक्टर बाबासाहेब यांचे कसे समर्थन केले आणि बाबासाहेबावर किती आदरातिथ्य हे प्रेम होतं हे या वाक्यातून आपल्याला समजून येतं. आवर्जून सांगावेसे वाटते की बाबासाहेबांचे पितृत्व आणि रमाईचे मातृत्व कसे हरपत गेले. बाबासाहेब अमेरिकेत गेले असता रमाई गरोदर होती. तिने एका मुलाला जन्म दिला. त्या मुलाचं नाव रमेश. त्या रमेशचाही मृत्यू झाला. पुढे बाबासाहेब परतल्यावर आणखी एक मुलगा गंगाधर झाला. त्याचेही 2.5 वर्षात निधन झाले. तेव्हा तर त्यांच्या त्या गंगाधरचा मृतदेह गुंडाळण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे नवीन कपडा नव्हता. त्यावेळी बाबासाहेब हायकोर्टात वकिली करत होते, तरीसुद्धा त्यांच्याकडं आपल्या बाळाला गुंडाळण्यासाठी नवीन कापड नव्हतं. अशावेळी माता रमाईनं आपल्या साडीचा पदूर फाडला आणि त्या पदरात गंगाधरला गुंडाळलं आणि त्याला दफन केलं. त्यांचा एकुलता एकच मुलगा यशवंतच राहिला. तोही सतत आजारीच असायचा. त्यामुळे रमाई साहेबांच्या बरोबरच त्याचीही खूप काळजी करायची. साहेब परदेशी शिकायला होते तेव्हा ही रमा यशवंताला जपायची. माझा भोळा भाबडा एकुलता एकच मुलगा आहे असं समजायची. जेव्हा साहेब परत आले तेव्हा अजून एक रत्न त्यांच्या पोटी जन्माला आलं आणि त्याचं नाव त्यांनी राजरत्न ठेवलं. या राजरत्नावर ते खूप प्रेम करायचे, पण केवळ दवाखान्यात जायला पैसे नाहीत, तापीनं रात्रभर फणतोय आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्या प्राणाला मुकतोय अशी अवस्था या रमावर आणि या बाबासाहेबांच्यावर आली. हे ऐकून किंवा हे कल्पना करून सुद्धा आपल्याला सहन होत नाही, पण तेव्हा या माता रमाईनं कसं सहन केलं असेल? 9 कोटी जनतेच्या उद्धारासाठी केवळ एक पुत्र नसेल तर 5-5 पुत्र त्यांनी देशासाठी वाहिलेले आहेत. अशा या माता रमाईचा अजून एक प्रसंग मला सांगावाच वाटतो.
तत्पूर्वी ज्यावेळी आपण केवळ आईचं दुःखच पाहत राहतो, यावेळी पितृत्वाची माया बाबासाहेबांनी त्यांच्या एका मित्रांना एका पत्रात नमूद केली होती. बाबासाहेब दत्तोबा पवार हे त्यांचे जवळचे मित्र. दत्तोबा पवारला त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी पित्याच्या प्रेमाविषयी जो उलगडा केला होता ते पत्र मी मुद्दाम तुम्हाला वाचून दावतो. त्यांनी लिहिलं होतं, आम्ही 4 सुंदर रूपवान मुलं दफन केली आहेत. त्यातील 3 मुलगे आणि 1 मुलगी होती. जर ते जिवंत असते तर भविष्य त्यांचे असते. त्यांच्या मृत्यूचा विचार करून अंतःकरण दुखावते. आम्ही फक्त आजीवन जगत राहतो. ज्याप्रमाणे डोक्यावर ढग निघून जातात तसेच आमचे दिवस लवकर जात आहेत. मुलांच्या मृत्यूमुळे जीवनातील आनंद निघून गेला. आणि जसे बायबलमध्ये लिहिले आहे, तू पृथ्वीचा आनंद आहेस. जर हे पृथ्वी त्याग असेल तर पृथ्वी आनंदी कशी असेल? माझ्या परिक्त जीवनात मला पुन्हा पुन्हा असेच वाटते. पुत्राच्या निधनाने माझे जीवन अगदी काटेरी झुडपेने भरलेल्या बागेसारखे वाटते. आता माझे मन इतके भरले आहे की मी यापुढे काही अधिक लिहू शकत नाही. काही काळातच रमाही जास्त आजारी पडल्या. लहान सहान आजारावर कधीच त्यांनी उपचार घेतले नव्हते, पण अशा लहान आजारांना डॉक्टराकडे न जाणारी रमा मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी उपचार करूनही बरी होत नव्हती. रमाईचं शरीर साथ देत नव्हतं. शेवटी तो दिवस उजाडला. 27 मे 1935. बाबासाहेब कोर्टाच्या कामातून घरी आले होते. कॉटवरूनच रमाईनं त्यांना हाताचा इशारा केला आणि आपल्या जवळ बोलवलं. त्यांचा हात तिने हातात धरला. ते हातात घेतच म्हणाले, मला वचन द्या की माझे निधन झाल्यावर आपण निराश होणार नाही. आपली मुले जगू शकली नाहीत, मात्र समाज आपले स्वतःचे मूल आहे. मला वचन द्या की तुम्ही त्यांना ब्राह्मणवादी व्यवस्थेतून मुक्त कराल. असे म्हणत माता रमाईने हळुवारपणे आपल्या मुखातून दोन शब्द काढले, साहेब बाहेर पाऊस चालू आहे. कारण शेवटच्या क्षणी तिला तो लग्नातला दिवस आठवला आणि त्या त्यागमूर्ती रमाने आपला प्राण त्याग केला, तिने आपला प्राण सोडला. अशा माता रमाईस कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. Jay Bheem, Namo buddhay.